सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, महाराष्ट्र 24 न्यूज, प्रतिबिंब समाजाचे.
जनसेवा मंडळामार्फत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व मास्क वाटप. पेठ तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या करंजखेड जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना जनसेवा मंडळ जनसेवकांमार्फत शालेय साहित्य व मास्क वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात जनसेवा मंडळाचे मनोहर जाधव यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. त्यांनी जनसेवा मंडळाच्या कार्याची माहिती दिली. या प्रसंगी शालेय शिक्षक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कोरोना रोगाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना खबरदारीचा उपाय म्हणून मास्क वाटप करण्यात आले. तसेच शिक्षणात खंड पडू नये म्हणून जिल्हा परिषद शाळेतील मुलांना या शालेय साहित्यांचे वाटप विद्यमान सरपंच सौ ठगुबाई मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कमलेश वाघमारे यांनी केले. या प्रसंगी सरपंच सौ ठगुबाई मोरे, जिल्हा परिषद शाळा शिक्षक श्री चौधरी सर, वसावी सर, जनसेवा मंडळाचे मनोहर जाधव, दिलीप महाले, कमलेश वाघमारे, दिलीप गुंबाडे, मंगेश चौधरी तसेच विद्यार्थी, ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश चौधरी, महाराष्ट्र 24 न्यूज, सुरगाणा, नाशिक.